राज्यात कोणत्या नागरिकांना लालपरीने मोफत प्रवास करता येणार आहे आणि त्यासाठीचे अटी आणि पात्रता काय आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. ST smart card योजना आता राज्यातील या लोकांनाही लालपरीने फुकटमध्ये प्रवास करता येणार आहे, पण यामध्ये सर्वात मोठी बदल या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर काय आहे या संदर्भातील माहिती जाणून घेऊया. आज शासनाकडून अनेक योजना प्रवास करणाऱ्या नागरिकांना देण्यात येत आहे. त्यातीलच महत्त्वाची योजना म्हणजेच महिलांना तिकीट दरामध्ये 50% सवलत आणि एवढेच नाही तर सुपर सिनियर सिटीजन यांना तिकीटचं 100% सवलत म्हणजेच मोफत प्रवास या ठिकाणी दिल्या जातात. सिनियर सिटीजन म्हणजे नेमकं काय हे बघूया. ज्यांचं वय 75 वर्षापेक्षा अधिक आहे अशा ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवासाचा लाभ महाराष्ट्र शासनाकडून दिल्या जात आहेत. याशिवाय सिनियर सिटीजन म्हणजेच ज्यांचे वय 65 वर्षापेक्षा अधिक आहे त्यांना तिकीट दरात 50% एवढी सवलत दिले जात आहे. पण सरकारच्या या सवलतीमुळे अनेक जण दुरुपयोग करताना दिसतात. अशा अपात्र लोक देखील सरकारच्या योजनेचा लाभ घेत असल्याचे उघडकीस आल्याने आता यामध्ये मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. निर्णय काय आहे हे थोडक्यात पाहणार आहोत. काही प्रवासी योजनेचा लाभ घेण्यासाठी खोटे कागदपत्र सादर करून एसटीचा मोफत प्रवास किंवा अर्ध्या तिकिटात प्रवास करत असल्याचे दिसून आले. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने नवीन स्मार्ट कार्ड योजना लॉन्च केली आहे. खरं तर मध्यंतरी ही सुविधा बंद होती, परंतु आता ही योजना पुन्हा सुरू करण्याचे निश्चित करण्यात आले आहे. यामुळे लाभार्थ्यांना लवकरात लवकर स्मार्ट कार्ड करण्याचे आवाहन केले आहे. ही स्मार्ट कार्ड करण्याची अंतिम मुदत 31 मार्च देण्यात आली आहे. 31 मार्च पर्यंत जर हे स्मार्ट कार्ड काढले नाही तर ओळखपत्र दाखवून सुद्धा मोफत प्रवास किंवा अर्ध्या तिकिटावर प्रवास करता येणार नाही असा अपडेट देण्यात आलं आहे. खरं तर सद्यस्थितीला ज्येष्ठ नागरिक कोणतीही ओळखपत्र दाखवून म्हणजेच आधार कार्ड, पॅन कार्ड, वाहन परवाना, पासपोर्ट, निवडणूक पत्र इत्यादी दाखवून बसने प्रवास करू शकतो. अर्ध्या तिकिटावरही प्रवास करू शकतो. पण हे भविष्यात स्मार्ट कार्ड आवश्यक राहणार आहे. तर मंडळी, अशाच माहितीपूर्ण बातम्यांसाठी व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.